BIGG BOSS MARATHI season 6ची प्रतीक्षा आता पूर्ण शिगेला पोचलेली आहे, कारण की प्रेक्षक जे आहेत बिग बॉसचे ते फक्त विचारतायत की बाबा आता हिंदीचा सीझन संपला, 7 तारीख आहे आज, तर BIGG BOSS MARATHI season 6चा नवीन डेट अनाउन्समेंट प्रोमो कधी येणार आहे? तर मित्रांनो त्याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. कारण की मित्रांनो ज्या पद्धतीने कलर्स मराठी जे आहे ते इंस्टाग्रामवर त्यांचे मार्केटिंग करते ना, वेगवेगळ्या ॲक्टर्सकडून वेगवेगळ्या सिरियल्सकडून जे आहे ते मार्केटिंग जे आहे ते BIGG BOSS MARATHI season 6ची चालू आहे. ज्या तारखेपासून 24 नोव्हेंबरपासून जो आपला प्रोमो लॉन्च झालेला आहे लवकरचचा, त्या दिवशीपासून फक्त मार्केटिंगच चालू आहे, मार्केटिंग चालू आहे, मार्केटिंग चालू आहे. त्यामुळे त्यानंतर आपले रितेश भाऊ जे आहेत ते बिग बॉसच्या हिंदीच्या सेटवर गेले, तिकडे जाऊन देखील त्यांनी मार्केटिंग केली की मीच होस्ट असणार आहे. त्यानंतर सलमान खानने मार्केटिंग केली, मराठीमध्ये तिकडे बोलायचा प्रयत्न केला. त्यामुळे खूप जास्त प्राधान्य जे आहे ते बिग बॉस मराठीला देण्यात येत आहे. आणि त्याचा फायदा असा देखील होऊ शकतो की प्रणित मोरे जो आहे तो प्रणित मोरेला देखील तिकडे विनर ते बनवू शकतात, मे बी चान्सेस आहेत बरं का. आता लोक बोलतात पॉलिटिकल प्रेशर वगैरे तिकडे आहे, त्याच्यामुळे प्रणितला असं तसं करतात, तर ते पापराजी जे आहेत किंवा जे बाकीचे लोक आहेत ना मार्केटिंगवाले ते त्याला निगेटिव्ह बनवायचा प्रयत्न करतात, पण तसं काही नाहीये. तिकडे प्रणित मोरेला जिंकून BIGG BOSS MARATHI season 6 जो आहे तो तिकडे एकदम पीकला आणण्याचा प्रयत्न जे आहे ते बिग बॉसचे मेकर्स डेफिनेटली करू शकतात. कारण की गेल्या वर्षी खूप जास्त लोक जे आहेत ते नाराज झाले होते, कारण की 70 दिवसाचाच बिग बॉस केला होता. आणि त्याच दृष्टिकोनातून यावेळेस प्रणित मोरेला तिकडे हिंदीचा सीझन जिंकवून मराठी सीझनमध्ये जे आहे ते अतिशय उत्तम वेगवेगळ्या प्रकारचे कंटेस्टंट आणून मराठीचा TRP जो आहे तो अजून हाय न्यायचा आणि 100 दिवस BIGG BOSS MARATHI चालवायचा असा त्यांचा प्लॅन मे बी असू शकतो. कारण की मित्रांनो जी गोष्ट समोर येत आहे त्याच्यामध्ये खूप मोठे मोठे लोक मार्केटिंग करतात आणि ज्या पद्धतीचे लोक जे आहेत ते बिग बॉसच्या घरामध्ये आपल्याला यावेळेस बघायला मिळणार आहेत ते देखील अतिशय उत्तम असणार आहेत असं आपल्याला सूत्रांकडून कळत आहे. चला आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो की प्रोमो कधी लॉन्च होईल, तर 7 डिसेंबर म्हणजे आज बिग बॉस हिंदीचं ग्रँड फिनाले संपल्यानंतर 8 तारखेला जे आहे ते आपल्याला संध्याकाळच्या टायमाला 6-7च्या टायमाला जे आहे ते मे बी जो प्रोमो आहे डेट अनाउन्समेंटचा तो आपल्याला बघायला मिळू शकतो, किंवा मग पुढच्या दिवशी म्हणजे 8, 9, 10 या 2-3 दिवसामध्ये जे आहे ते आपल्याला डेट अनाउन्समेंटचा प्रोमो लवकरच नक्कीच बघायला मिळणार आहे. त्याच्या मागचं रिझन हेच आहे की कलर्स मराठी ज्या पद्धतीने तिकडे मार्केटिंग करत आहे त्याचा अर्थ असा आहे की लवकरच डेट अनाउन्समेंट प्रोमो येणार आहे आणि स्टार्टिंग डेट देखील जी आहे ती डिसेंबरचा शेवटचा आठवडा म्हणजे 27-28 तारखेच्या आसपास जो वीकेंड आहे त्या वीकेंडला आपल्याला BIGG BOSS MARATHI बघायला मिळू शकतो, किंवा मग 15 तारखेच्या अगोदर जानेवारीच्या आपल्याला BIGG BOSS MARATHI season 6 बघायला मिळू शकतो. 15 जानेवारीपर्यंत जाणार नाही. त्याच्या मागचं रिझन असं आहे की हाईप जी आहे बिग बॉस मराठीची ती आत्ता खूप झालेली आहे. त्या हाईपमध्ये जर त्यांनी BIGG BOSS MARATHI लॉन्च केला तर त्याचा फायदा कलर्सच्या टीमला होणार आहे, मेकर्सला होणार आहे, TRP वर देखील होणार आहे आणि त्याचा फायदा जे आहे ते खूप जास्त लोक जे आहेत ते अजून जोडले जाणार आहेत BIGG BOSS MARATHI season 6ला. पण जर लेट करत गेले तर लेट केल्यानंतर समजा 15 तारखेच्या आसपास जानेवारीच्या लॉन्च केला ह्यांनी BIGG BOSS MARATHI season 6, तर प्रॉब्लेम असा होईल की 2 महिन्यानंतर लगेच IPL चालू होईल. पुन्हा IPLचा फटका जो आहे तो बिग बॉसच्या मेकर्सला झेलावा लागेल, कारण की क्रिकेटपेक्षा म्हणजे बिग बॉसपेक्षा क्रिकेट असं एकदम लोकांना आवडतं. तर येस, डेफिनेटली बिग बॉसपेक्षा जास्त लोकांना क्रिकेटच आवडतं. सगळी जनता जी आहे ती क्रिकेट बघायला तिकडे मग्न होऊन जाते. त्यामुळे सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या इंटरनेटवर फक्त IPLच्या होतात. त्यामुळे जितकं लवकर होईल डिसेंबरमध्येच माझी जी जी काय गणित आहेत त्यानुसार BIGG BOSS MARATHI season 6 जो आहे तो आपल्याला डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्येच किंवा मग 1-2 तारखेला जानेवारीच्या बघायला मिळू शकतो. तुमचं मत काय मित्रांनो या गोष्टीवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की माझं मत तुमच्यासाठी जसं महत्त्वाचं आहे तसं तुमचं मत माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.